नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना स्वबळ जीवन जगत असताना त्यांना अत्यावश्यक जीवन सुलभपणे जगता यावे म्हणून General Insurance Corporation of India उपक्रम व CSR योजनेअंतर्गत जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग, महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, राजस्थानी एज्युकेशन सोसायटी संचलित RR Malpani मतिमंद विद्यालय नांदेड यांच्या सहकार्याने शनिवारी दिनांक 28 सप्टेंबर रोजी नवा मुंडा मगनपुरा भागातील RR Malpani मतिमंद विद्यालय दिव्यांगांना कृत्रिम अवयव सहाय्यक उपकरणे वितरित करण्यात आले. यावेळी प्रथम दीप प्रज्वलन दिव्यांगाच्या हाताने व्हावे म्हणून दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापकाध्यक्ष Champatrao Dakore पाटील, आदित्य पाटील यांच्या हस्ते प्रथम दीपप्रज्वलन व अनेक मान्यवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून मान्यवरांचा सत्कार करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बापू दासरी यांनी केले. प्रास्ताविक जिल्हा समाज कल्याण अधिकारी आवलवर यांनी दिव्यांगांना अत्यावश्यक साहित्य मोजमाप तपासणी शिबिर घेऊन ते दिव्यांगांना मिळत नसल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी नांदेड, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड विशेष सूचना देऊन वेळेवर वाटप करण्याचे निर्देश दिले होते. म्हणून दिव्यांग पुनर्वसन केंद्र, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नांदेड यांनी दिव्यांगांना साहित्य 3 महिन्याच्या आत वाटप करून दिव्यांगांना आधार दिला. व्यासपीठावर निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर साहेब, अध्यक्षता डॉक्टर सुधीर देशमुख, समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार, अधीक्षक YS Chavan, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र औलवार, राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ओम प्रकाश गिल्डा, सचिव प्रकाश मालपाणी, अल्पोकोचे कनिष्ठ प्रबंधक कमलेश यादव, डॉक्टर लक्ष्मीकांत बजाज, जयप्रकाश काबरा, कमल कोठारी, अंकिता अग्रवाल आदीची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी महेश वडदकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र औलवार, अनेक मान्यवरांनी विचार मांडले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते जिल्ह्यातील दिव्यांगांना मोटराईज्ड ट्रायसकल, कन्व्हेन्सिंग ट्रायसकल, श्रवणयंत्र, bell kit, smart mobile phone, smart cane, crutches, wheelchair, CP wheelchair, चालण्याची काठी, रोलेटर, वॉकर इत्यादी साहित्याचे वितरण.
राजस्थानी एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आपल्या ऋणात राहणं मला आवडेल. मी इथं आपला आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे प्रत्येकाचं नाव घेणार नाही. चव्हाण साहेब असतील, भीम साहेब असतील आणि सर्वांचाच मी इथं आभार व्यक्त करतो. सर्व लाभार्थ्यांसाठी बाहेर जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आपण जेवणाचा लाभ घ्यावा आणि आपल्याला देऊ केलेला लाभ इथून हस्तगत करावा आणि हा कार्यक्रम संपलाय असं संपण्यापूर्वी आपण वाटप करूयात आणि तदनंतर कार्यक्रम संपेल अशी मी इथं आपल्या सर्वांना घोषणा करू इच्छितो. धन्यवाद.
मी मंचावरील मान्यवरांना.